हॅलो फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. नमस्ते कर व्यू. नमस्ते. तर आज आहे बैलपोळा. बैलपोळा आणि काही काही लोक पिठोरी अमावस्या पण बोलतात. तर आज बैलपोळ्यानिमित्त आम्ही बनवणार आहोत पुरणपोळ्या. तर आजचा ब्लॉग असणार आहे पुरणपोळीचा. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यू बाय कर सर्वांना, बाय कर, बाय कर, बाय. Thank you दे. <laughs> तर आमच्यासोबत राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वात पहिले मी इथे मैद्याचं पीठ मळून घेते. तर मी इथे दीड वाटी मैद्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते आणि गरम करून दोन चमचे तेल टाकते आणि थोडंसं मीठ टाकते आणि हे मी पूर्ण पीठ मळून घेणार आहे. एकदम असं मऊ पीठ मळलं जातं हे. थोडं थोडं जसं लागेल तसं पाणी टाकून हे सॉफ्ट ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या येतात, पण आज मी पण फर्स्ट टाईम ट्राय करते मैद्याच्या पिठाच्या पुरणपोळ्या.
तर बघा इथे पीठ मळून झाले. मी आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून हे पीठ मुरवायला ठेवणार आहे एक पंधरा वीस मिनटं. त्याच्यानंतर इथे माझी डाळ पण शिजवून झालेली आहे. ही चण्याची डाळ बघू शकता तुम्ही, चांगली शिजली आहे. त्या डाळीतलं पाणी मी गाळून घेते आणि हे डाळीचं जे पाणी उरलं आहे त्याच्यापासून आपण कटाची आमटी पण बनवू शकतो. मी बनवणार आहे पण त्याचा व्हिडिओ मी नाही घेतला आहे. तर ही डाळ मी पुन्हा कुकरमध्ये टाकणार आहे आणि मी दोन वाटी डाळ घेतलेली, त्यासाठी मी दोन वाटी गूळ घेणार आहे आणि हे सगळं मिक्स करणार व्यवस्थित गॅस मीडियम हाय फ्लेमवर ठेवून. नंतर त्याच्यामध्ये सुंठ थोडंसं किसून आणि वेलची पूड टाकणार आहे आणि हे असं मस्त असं मिश्रण एकजीव करून आटवणार आहे. तर हे बघा मिश्रण तयार व्हायला लागलं ना की कुकर सोडायला लागतं, म्हणजे आपलं जे भांडं असेल ते सोडायला लागतं. आणि पुरण रेडी झालं हे कसं समजेल, हा असा चमचा मधोमध ठेवायचा, जर तो उभा राहिला तर पुरण झाले असं समजायचं. त्याच्यानंतर मी इथे पु पीठ पण माझं मस्तपैकी मुरलेलं आहे. मी पुरणाचे गोळे करून घेतलेत. आता असं छोटीशी पुरी करून ते मोदकासारखं भरून त्याला असं भाकरीसारखं हे करून मग लाटायला सुरुवात करायची. काही फाटत नाही, काही तुटत नाही, एकदम परफेक्ट लाटल्या जातात ह्या पिठाच्या पुरणपोळ्या. मला ॲक्च्युली येतात पुरणपोळ्या, पण मला गव्हाच्या पिठाच्या येतात. मैद्याच्या पिठाच्या मी पण फर्स्ट टाईम ट्राय केल्यात, पण फर्स्ट टाईममध्ये खूप छान झाल्यात. तुम्ही पण फर्स्ट टाईममध्ये ट्राय करू शकता. तुम्ही बघू शकता इथे एकदम असं एकदम पुरण दिसतंय त्या पोळीमध्ये, एवढं छान लाटलं जातं आणि फुगतात पण खूप छान. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा.
मी जेवढ्या पुरणपोळ्या बनवल्या तेवढ्या सर्व फुलल्या, अशा टमटम फुगल्या, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि आमच्या ह्या माझ्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मी ते कट कटाची आमटी पण केली आहे आणि पुरणपोळ्या पण रेडी आहे.
तर फ्रेंड्स, ते पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत माझ्या. तर हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. विहानने पण विहानचे कपडे काढले अर्धे. तर हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. बाय. विहान बाय कर, बाय बाय कर सर्वांना, बाय. भेटू पुढे पुढच्या व्लॉगमध्ये.